H S R P F number plate जर तुमच्याकडे चेसी नंबर नाहीये, Engine Number नाहीये, तरीही तुम्ही H S R P F number plate काढू शकता. ती कशा पद्धतीनं आपण जाणून घेऊ. जर तुम्ही H S R P F number plate बसवलं नाही तर तुम्हाला किती रुपये फाईन भरावं लागेल, तर तेही आज आपण बघूया. त्यानंतर H S R P F number plate बसवणं गरजेचंच आहेत का, तेही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला जर पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. तर चला आपण आजच्या विषयाला H S R P F number plate बद्दल सगळी माहिती तुम्हाला देणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया. तर H S R P F number plate, high security number plate अशा गाड्यांना बसवायची आहेत ज्यांची गाडी एक एक दोन हजार एकोणावीसच्या आधीची आहे. अशा सगळ्या गाड्यांना H S R P F number plate बसवणं बंधनकारक आहे. दोन हजार एकोणावीसच्या पुढील आताच्या सगळ्या गाड्यांना शोरूमच H S R P F number plate बसवून देत आहे. आता हे H S R P F number plate तुमच्याकडे Chassis Number नसेल, Engine Number नसेल तर तुम्हाला तरीही कसं बसवता येईल तर आपण बघूया. तर जर तुम्ही ऑनलाईन जर H S R P F number search केला तर त्यासाठी काही गोष्टी बंधनकारक आहेत. तर या गोष्टी लागतातच तुम्हाला ऑनलाईन ऍप्लिकेशन करणारा. तर त्या कोणत्या आहेत, तर तुम्हाला चेसी नंबरचे शेवटचे पाच डिजिट, त्याच्यानंतर इंजिन नंबरचे शेवटचे पाच डिजिट, त्यानंतर तुमच्या गाडीची नंबर प्लेटचा पूर्ण नंबर, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आणि मालकाचं नाव, एवढ्या गोष्टी H S R P F number plate बसवण्यासाठी बंधनकारक आहेत. आता तुमच्याकडे चेसी नंबर नाहीये आणि Engine Number नाहीये तरी तुम्हाला H S R P F साठी अप्लाय करायचं आहे. तर काय करायचं आहे, तर तुम्हाला पहिली गोष्ट तर तुमच्या गाडीवर तुमच्या गाडीचं इथं चित्र दिसत असेल तर तिथं तुम्हाला गाडीचा चेसी नंबर असतो, तर त्याचे शेवटचे पाच डिजिट तुम्हाला लिहून घ्यायचे आहे. जे तुमच्या चेसीवर तुमच्या गाडीच्या चेसीवर चेसी नंबर लिहिलेला आहे तर त्याचे शेवटचे पाच डिजिट तुम्हाला तुमच्या वहीमध्ये किंवा तुमच्या हातावर लिहायचे आहे. त्यानंतर तुम्हाला जर चांगलं निरीक्षण केलं तर तुमच्या गाडीवर इंजिनवरच तुमचा इंजिन नंबर लिहिलेला आहे, तर तो तुम्हाला इथं खाली दिसत असेल. अशा पद्धतीने तुमच्या इंजिनवर इथं तुम्हाला इंजिन नंबर लिहिलेला आहे, त्याचे आपल्याला शेवटचे पाच डिजिट लागतात. तर आता तुम्हाला चेसी नंबर आणि इंजिन नंबर भेटलेला आहेच तुमच्या गाडीवर. तुम्हाला आणखी एक पर्याय आहे, परिवहन वाहन डॉट या वेबसाईटवर सुद्धा तुम्ही चेसी नंबर, इंजिन नंबर शोधू शकता तुमच्या जो गाडीचा नंबर आहे त्यावरून. आता तुमच्या गाडीचा नंबर प्लेट, आता नंबर प्लेट तुमची जुनी असेलच, तो नंबर सुद्धा आपल्याला लागतो, तोच नंबर तुम्हाला H S R P F वर येतो तर तो नंबर व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. तुमचं जे असेल एम एच एक दोन चौदा बारा अठरा वीस जे असेल ते तुम्ही तो व्यवस्थित नंबर तो आपल्या सगळ्यांकडे आहे, तुमच्या गाडीवरच लिहिलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक लागतो मोबाईल नंबर, तुमचा कुठलाही ऍक्टिव्ह मोबाईल नंबर. आता जर तुमचा Registration No. जो गाडीला रजिस्ट्रेशन करताना जर असेल तर तोही चालेल. जर तुमच्या गाडीत रजिस्ट्रेशन करताना मोबाईल नंबर नाहीये, आता दुसरा चालू आहे, दुसरा आहे, तोही सुद्धा चालेल. त्यानंतर तुमच्या गाडी मालकाचं नाव, जे ज्याच्या नावावर गाडी आहे, जर तुमच्या स्वतःच्या नावावर गाडी असेल तर तुमचं स्वतःचं नाव लागेल. त्यानंतर जर दुसऱ्या कोणाच्या नावावर गाडी असेल तर त्याचं नाव तुम्हाला माहीतच आहे, त्याचं नाव आपल्याला लागेल. एवढीच डॉक्युमेंट तुम्हाला आहेत. जरी एवढे डॉक्युमेंट असेल तर तुम्ही H S R P F number प्लेटला ऑनलाईन करू शकतात. यासाठी तुमच्या मोबाईलवर एक ओटीपी येतो. ओटीपी आल्यानंतर तुम्हाला जे तुमचं जवळचं तालुक्याचं सेंटर आहे अपॉइंटमेंट घ्यावी लागते. अपॉइंटमेंट तुम्हाला या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यात भेटते, तर ती अपॉइंटमेंट घेऊन तिथला वेळ सिलेक्ट करून तुम्हाला जे टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, थ्री व्हीलर असेल त्याची वेगवेगळ्या रक्कम आहेत. जसं की टू व्हीलरचे पाचशे एकतीस रुपये काही पैसे भरावे लागतात, तर ते तुम्हाला ऑनलाईन पेड करायचे आणि तुमची पावती निघाल. बस, पावती निघाल्यानंतर तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्हाला जी अपॉइंटमेंट डेट भेटलेली आहे त्या डेटला तुम्हाला तुमच्या तालुक्याला, जवळच्या तालुक्याला एक दोन सेंटर दिलेले आहे. तुमचं ज्या सेंटरला तुम्ही अपॉइंटमेंट घेतली आहे त्या सेंटरला जायचं आहे आणि तुम्हाला तुमची नंबर प्लेट तिथं बसवून दिल्या जाणार आहे. जरी तुम्ही त्या वेळेत तुम्हाला जो वेळ घेतलेला आहे त्या दिवसामध्ये कधीही गेले तरी तुम्हाला ती नंबर प्लेट भेटेल. जर शक्यतो काही अडचण असेल त्या दिवशी जाणं झालं नाही तर तुम्ही एक दोन दिवसाने जरी गेलात तरी तुम्हाला तुमची नंबर प्लेट बसवून भेटणार आहे. आता जर तुम्ही नंबर प्लेट बसवली नाही तर काय होईल, तर नंबर प्लेट जरी बसवली नाही तर तुम्हाला एक हजारापासून तर दहा हजार रुपयापर्यंत दंड भरावा लागणार आहे. जर तुम्हाला असा दंड भरावा लागेल तर तेव्हा तुम्ही विचार करशाल की आपण नंबर प्लेट बसवलेलीच बरी असती. त्यामुळं सगळ्या लोकांना शासनाने आवाहन केलेलं आहे की जास्तीत जास्त लोकांनी, आतापर्यंत फक्त तीस लाख लोकांनीच H S R P F number plate तुमच्या गाडीला बसवलेला आहे. अजून भरपूर सारा मोठा आकडा आहे ज्यांनी H S R P F number plate गाडीला बसवलेली नाही. फक्त तुम्हीच नाही की तुम्ही गाडीला H S R P F number plate बसवली नाही, असा भरपूर सारे लोक आहेत ज्यांनी बसवली नाही. तर तुम्हाला तुम्ही अपॉइंटमेंट घेतल्यानंतर तुम्ही कुठेही फिरू शकता. तुमची गाडी जरी पकडली पोलिसांनी आणि H S R P F number plate का बसवली नाही जरी विचारलं तरी तुमच्या मोबाईलवर एक मेसेज आलेला असतो आणि तुमच्याकडे पावती सुद्धा असते, ती जरी दाखवली तरी तुम्हाला दंड आकारला जाणार नाही. त्यामुळं सगळ्यांनी आता तीस सप्टेंबर पर्यंत ही तारीख वाढवून भेटलेली आहे. पंधरा ऑगस्ट पर्यंत याची मर्यादा होती, आता ते आणि तीस नोव्हेंबर पर्यंत तुम्ही H S R P F number plate काढू शकता. तर याची तारीख यासाठी वाढवून दिलेली आहे की अजून बरेचसे लोक आहेत अजून खूप मोठा आकडा आहे ज्यांनी H S R P F number plate अजून गाडीला बसवलेली नाहीये. त्यामुळे या सगळ्या लोकांनी H S R P F तुमच्या गाडी साठी सुद्धा महत्वाचे आहेत, कारण हाय सिक्युरिटी नंबर प्लेट आहे. तुमची गाडी हरवली किंवा आणखी काही इश्यू झाला तर तुम्हाला या नंबर प्लेटची मदत होईल H S R P F. त्यामुळं तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या गाडीचं एक हजार पासून दहा हजार रुपये दंड भरण्याऐवजी तुम्हाला सहाशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये भरायला काही एवढं वाटणार नाही. त्यामुळे आताच तुमच्या गाडीचं जर तुम्ही काढलेली नसेल तर लवकरात लवकर तुमचे H S R P F number plate काढून घ्या. जर तुम्हाला याबद्दल काही अडचणी येत असेल, तुम्हाला गाडीची H S R P F number plate जरी काढून घ्यायची असेल तर खाली तुम्ही कमेंट करा, मेसेज करा, आपण नक्की तुम्हाला मदत करू. तुमच्या गाडीची H S R P F number plate सुद्धा ऍप्लिकेशन ऑनलाईन करून भेटेल. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.